गेवराई-शेगाव राज्य मार्गावर धोंडराई कॅम्प नजीक भीषण अपघात. गेवराई-शेगाव राज्य मार्गावरील धोंडराई कॅम्प येथे रात्री नऊ वाजता तिहेरी अपघात झाला. आयशर टेम्पो, चारचाकी गाडी आणि बोलेरो पिकअपमध्ये हा अपघात झाला. गेवराई पोलीस ठाण्याच्या हद्दीत उमापूर रोडवरून मालवाहू आयशर टेम्पोचा स्टेअरिंग रॉड तुटल्याने समोरून येणाऱ्या बोलेरो पिकअप व चारचाकीच्या धडकेत बोलेरो पिकअप पलटी झाली. या अपघातामध्ये अंदाजे दहा ते बारा जण जखमी झाले असल्याची चर्चा आहे. जखमींमध्ये लहान मुलांसह ज्येष्ठ नागरिकांचा समावेश आहे. जखमींना गेवराई व बीड येथील रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. अपघाताचा आवाज इतका भीषण होता की संपूर्ण गाव जमा झाले होते. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. जखमींमधील सर्वजण वडगाव ढोक येथील रहिवासी असल्याची माहिती मिळाली आहे. तसेच धोंडराई कॅम्पमधील ग्रामस्थ व सरपंच शीतल साखरे धावून येत जखमींना वैद्यकीय मदत मिळवून दिली. घटनास्थळी गेवराई पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष जंजाळ, सहाय्यक फौजदार सुरेश पारधी यांच्यासह कर्मचारी दाखल झाले होते. जिल्हा प्रतिनिधी नवनाथ आडे, बीड गेवराई.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.